Preview, preview.
S M star Marathi.
धरतोय आपण हार घालून जाऊ ना, त्याला काय करो न करो, तिथं दिल्लीत जाऊन झोपा काढो, त्याच्यात काय आपलं देणं घेणं नाही. पण आपण त्यांना मतं देत राहणार आणि मतापुरतं या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांना वापरून घ्यायचं आणि नंतर पाच वर्षानंतरच आपल्या गावामध्ये यायचं. कुठल्याही प्रश्नाची बांधिलकी नसणारी, कुठल्याही प्रश्नावरती भाष्य न करणारी ही मंडळी गेल्या साठ वर्षापासून आपलं नेतृत्व करतायत आणि याला कुठंतरी तिलांजली द्यायची असेल, याला कुठंतरी फाटा मारायचा असेल तर आपल्याला आता सर्वांना एकत्र येणं ही काळाची गरज आहे. आणि बहुजन वंचित आघाडीच्या माध्यमातून मी सांगली लोकसभेची निवडणूक लढवतोय. सांगली जिल्ह्याचा खासदार म्हणून लोक आजपर्यंत ज्या लोकांनी या व्यवस्थेनं आपल्याला वापरलं, नागवलं, त्या व्यवस्थेला कुठंतरी आता ठिकाणावर आणायची ही वेळ आलेली आहे. जात पात धर्म भेद याच्या पलीकडे जाऊन ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे. सर्वसामान्य गावागाड्यातल्या मतदारांच्या हातामध्ये ही निवडणूक आहे. पुढारी कोण कुठं आहे, काय करतोय, कोणाच्या बाजूने आहे, याच्याशी कुणाला आता देणं घेणं राहिलेलं नाही. पुढारी फक्त एका बाजूला फिरते, त्यांच्या मागं माणसं नाहीत. तुम्ही सगळ्या जिल्ह्यातलं चित्र बघताय, सगळे पुढारी एका बाजूला आहेत आणि मतदार एका बाजूला आहे. आणि ज्या दिवशी निवडणुकीचा निकाल लागेल त्या दिवशी या महाराष्ट्रामध्ये इतिहास घडलेला असेल अशी परिस्थिती आज सांगली जिल्ह्यामध्ये आहे. आणि तीच परिस्थिती सोलापूरमध्ये आहे, तीच परिस्थिती अकोल्यामध्ये आहे. राज्यातला लोक वंचित म्हणजे कोण आहे? वंचितला जात नाही, वंचितला धर्म नाही, ही भूमिका तुम्ही लोकांना समजावून सांगा. ज्या ज्या लोकांना सत्ताकारणामध्ये स्थान मिळालं नाही असा जो जो घटक आहे तो वंचित आहे. त्यामध्ये मराठापासून सगळ्या लोकांच्या पर्यंत सगळी लोक वंचित आहेत आणि अशा वंचिताचं आता नेतृत्व बाळासाहेब करतायत. आपण निश्चितपणे सगळ्यांनी जागृत राहून या निवडणुकीला एकही माणूस बाहेर राहता कामा नये. प्रत्येक माणसानं मतदान करणं ही काळाची गरज आहे आणि ही एक नामी संधी आहे. अरे या हा राहुल, हॅलो हॅलो, आभार आहे. असू द्या, असू द्या, असू द्या. ठीक आहे.
S M star Marathi.